Maharashtra Lokrajya News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस आयुक्त राजेंद्र माने साहेब तसेच उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे साहेब आणि सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री संतोष गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर अंतर्गत असलेल्या मधला मारुती ते कोतम चौक रोडवरील हार व्यापारी यांना सुमारे तीन महिन्यापासून पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक करणकोट साहेब व मंगळवार पेठ पोलीस चौकी अंमलदार तसेच पोलीस ठाणेकडील इतर कर्मचारी यांनी मिळून वेळोवेळी रहदारीस अडथळा होऊ नये या पद्धतीने आपण व्यापार करावे यासंबंधी कारवाई करून त्यांना रोडवर न येण्याबाबत समज दिली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
त्यानंतर सुमारे दोन महिन्यापासून सर्व व्यापारी हे सार्वजनिक रोडवर कोणत्याही प्रकारचा अडथळा होऊ नये या पद्धतीने व्यापार करत असल्याचं निदर्शनास आल्याने त्यांनी पोलिसांच्या सूचनांचे योग्यरित्या पालन करून व सहकार्याची भावना जपून नागरिकांना व रहदारीस कोणत्याही प्रकारचा अडथळा न करता त्यांचा व्यापार करत असल्यामुळे त्यांचे जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक करणकोट साहेब तसेच पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक अजय जगताप आणि मंगळवार पेठ पोलीस चौकीचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार नसरुद्दीन शेख, पोलीस हवालदार नितीन भोगशेट्टी आणि इतर पोलीस अंमलदार यांनी सदर हार विक्रेते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
भविष्यात अशाच पद्धतीने व्यापार करावा अशी विनंती केलेली आहे. तसेच पोलिसांना सहकार्य करावे अशा सूचना दिलेल्या असून सध्या सोलापूर शहरात मधला मारुती ही मुख्य बाजारपेठ असून तेथे प्रत्येक सणाकरिता खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि सदर गर्दीचा फायदा घेऊन नागरिकांच्या वस्तू चोरीला जात असतात.
Snow Music Studio.
त्याच अनुषंगाने सदरची कारवाई केलेली होती आणि आता सर्व फुलं व्यापाऱ्यांनी रहदारीस कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही या पद्धतीने व्यापार करत असल्याचं आढळून आल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला.
Snow Music Studio.